दादा किती मी सांगू तुला, आता आनंद झालाय मला. मला म्हणजे इतका आनंद वाटतोय आज की कमीत कमी 3 ते 4 किलो मी बकराचं मटण घेणार आहे.
सुप्रभात, स्वागत आहे एका अजून एक नवीन व्लॉगमध्ये. हा लय दिवसात टाकतो, लय दिवसांनी थोबडा दाखवतो माझं मी. मध्ये जरा ब्रेक पडला, ब्रेक पडला म्हणजे जास्तच लईच मोठा ब्रेक पडला. पण बघू आता ह्याच्या पुढं तुम्ही कंटिन्यू टाकण्याचा तरी प्रयत्न करणार, बघू आता. चला सुरू करूया. हा दिलीपच्या हातातून बनलेला एकदम काय म्हणतात, काय ह्याला म्हणतात, काय म्हणतात
बावीस मटकी स्पेशल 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 मटकी.
यात चांगलं काय आहे, स्पेशल काय?
मटन.
मटण आहे ह्याच्यात. वा, आणि हे लाल लाल आहे ते मटण आहे. दांडेला का तू मेन आयकॉन आहे, त्यामुळे तर घ्यायलाच पाहिजे तुला. हे बघा कशी आहेत पोरं, थोडा वेळ रूमची खिडकी उघडी काय ठेवली नसते, टाकामाका टाकामाका बाहेर बघतात या. काय दिसतं काय मग त्यांच्या डोळ्यांना आता. असा कोणता रविवार मोकळा जात नाही ज्याची सुरुवात व्हॉलीबॉल खेळून होणार आहे. आणि बाहेर वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे. फोन खाली करतो आपलं, कोणाला तरी वाटेल व्हिडिओ काढत बसलो ह्यांचा मी. <laughs> कार बाबा, ओय का बाबा, ओय. मस्तपैकी जीवाचं पाणी करून आता मस्त व्हॉलीबॉल खेळून बसलो जस्ट, कारण आम्ही सगळी मॅच जिंकली. आणि हा पुढं बसलेला आहे तो हरलेला संघ. खेळ खेळून पोरांच्या अवस्था बघू शकता, पोरांच्या चेहऱ्याचा ब्राईटनेस डाऊन केलाय सूर्याने सगळा पूर्णपणे. फुल मस्तपैकी पार असं कष्टाचं घाम, घामाचं पाणी, त्या पाण्याचं परत मीठ झालं, सगळं काय ना काय झालं. एवढं खेळून तर आलो, मस्त पडलोय. आता फक्त वाट आहे रविवारच्या जेवणाची तेवढी.
येताना लिंबू घेऊन या. नाही, हां बोल.
तळमळ मिटली का तुमची चिकनची?
मिटले पण आता केवढं देते काय माहिती आणि कसं केलंय त्याच्यावर माहिती.
का पाटील, तळमळ मिटली आपली चिकनची?
होय बाबा, एक नंबर, एक नंबर, तोंडाला पाणी सुटलंय.
कसं वाटतंय? किशोर शिंदे आता रिव्ह्यू देतील नेहमीप्रमाणे, सांगा कसं वाटतंय?
बेसिकली एक महिना झाला श्रावण आहे, त्यामुळे काय आपल्याला काय नॉनव्हेज खायला भेटलं नव्हतं.
हा, मागच्या रविवार चिकन खाऊन आलाय.
नव्हतं खाल्लं काय आज.
सुयश बनसोडे आपलं मन व्यक्त करायचंय
आज मन तृप्त झालंय.
तुम्हाला?
खाऊन झाल्यानंतर.
अरे वा वा, ह्याला म्हणतात तलब. हॉटेल काय आपलं JBP ना, JBPचे मालक ते म्हणतात ते आम्ही केलेले कालवण आता तरीले झालती झालती वेले.
लय तरी नुसतं ते आलं होतं.
वा, कोण आहे ते?
ऋषीडॉन.
कोण आहे ते?
ऋषिकेश दादा.
आज नवीन इन्व्हेन्शन केलेलं आहे. ते चिटकवलं इथं फेविकॉल आणि ते चिकटपट्टीने आणि माझा नवीन ब्रश त्याच्यात सुयशच्या हस्ते मी ठेवताना. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी. हरिश्चंद्र आले पाहणी करायला. टाळ्या वाजवा, सत्कार करा.
नंतर बँडवर आहे बरं का मी.
असली जी बेकार झोप लागली. पहिल्यांदाच आयुष्यात हॉस्टेलमधल्या 5 चपात्या खाल्ल्या, ते बी चिकन बरोबर, श्रावण संपलाय म्हणून. आयुष्यपत काय झोप लागली बेकार. कधी 4:30 वाजलं, खाऊन लगेच झोपलो, घंटा कळाला नाही. हे बघा, हे त्यांना झोपच लागत नाही. त्यांना काय तो पिक्चर बघण्याशिवाय कामच नाही. आजच्या या चायनीजचे अन्नदाते श्री काय रे नाव? श्री दांडगे, आमचे अन्नदाते चायनीजचे आलाय. अर्ध जेवण तर हे टाइमपास खाऊनच झालं, नुसतं रिप्सन खाल्लं. आता मेन कोर्स आणि होट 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 होट.
Reaction and result, result reaction.
असं कोणी केलं? कोण आहे नराधम त्यो?
आपण
टॉर्च लागावं लागते, दिसत नाही त्याशिवाय.
मी साक्षीदार आहे त्याचा बरं का. मी
मी पण होतो, मी इकडे खुर्चीवर बसून बघत होतो.
ती खालच्याला जिम्मेदार मी.
काय तो ग्रुप स्टडी काय बघायला आलाय नुसतं.
मारो तर काढून दे.
तुझ्याच वहीत आहे ना ते?
आता एवढं काढून दिलं तर जवळ तर लिहिणार नाही बरं का, आधी सांगितलं. एवढं काढून दिलं त्याला.
काय ना हो.
काय कळत नसतंय.
मी सांगतो की
सुयश अपेक्षा आहे तुझ्याला का घरच्यांच्या?
आमच्या सुद्धा आहेत त्या, पण आमच्या पण अपेक्षांना भंगी लावते कडून.
असं आहे सुयश. ए मारायच नाही. अरे नाद करतो बा पोरांचा का. पोरांकडे वेट मारायला नाहीत म्हणून आता कुत्र्याच्या पिलापासून आम्ही डिप्स मारायला लागलो. घामच घाम. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच बस. शुभरात्री. जिरली आमची बस.